ॐ shri sadguru adaneshwar समर्थाय नमः.
नवीन धरणे लागे म्हणून वधू न म्हणते लग्न नको. असे लग्न व्यवहारी रुसते का म्हणसी परमार्थी नको.
म्हणून अशा कुठली मुलीचं उदाहरण कोणाला माहिती आहे सांगा की बाबा मी आता लग्न करणार पण त्यांचं नाव नको, असं कुठलं उदाहरण आता भरपूर असते, पण त्यावेळी नव्हत्या. म्हणून दादाजी म्हणत की लग्न लागलं की त्यांचं नाव, हे जर तुम्हाला व्यवहारात कळतं तर धर्मात हे केले पाहिजे तुमच्या आध्यात्मिकमध्ये. नवीन आपण नवीन आणि कायमची गुरु आता दुसरे नाव नको. पुढं
निंदक घेतील तुझी परीक्षा तोल सावरी घसरू नको. रडणारासे हसवी ऐसा श्री अडाणेश्वर सोडू नको. देव पूजले आजवरी तू तेच लोढणे आता नको. सद्गुरु भक्ती साध आता मैदानी येण्या डरू नको.
अरे आता पण ते देवपूजेत ना हे सगळे लोटणी आहेत, हा देव तो देव सगळे देव आहेत. आता मैदानात फक्त एकच देव, मैदानात ये आणि इथे भिवू नको. पुढं
लावी लग्न आता लग्न सद्गुरु आता सद्गुरुशी जुने सोडण्या भिवू नको. अनन्य श्रद्धा तेची लग्न रे लग्ना वाचुनी भक्ती नको.
आता लगन लाव, लग्न म्हणजे लगन म्हणजे अनन्य श्रद्धा हेच लग्न. आणि अन्य श्रद्धा वाचून भक्ती नाही. मी भक्ती करतो शंकराची, मी भक्ती करतो नारायणाची, त्याच वेळी भगवतीची, हे सगळे चुक आहे. भक्ती फक्त एकाचीच करायची, अनन्य श्रद्धा हीच भक्ती. पुढं
परमार्थीचा सवंगडी हो सोंगाड्या तू बनू नको.
हे बाकीचे भक्ती करतात ना ते सोंगाडे आहेत,
सत्यमार्ग दावाया इतरा उदासीन कधी राहू नको.
आणि हा मार्ग सगळ्यांना दाखव, त्याच्यातून उदासीन राहू नको.
धुन मे धुन अडाणेश्वर धुन इतर धुन तो क्षणिक पुन. श्री अडाणेश्वर मंत्र तारी मंत्र हाची रे स्वतः स्वतःला विसरू नको.
आणि लक्षात ठेवा, श्री अडाणीची जी धून आहे ओम श्री सर्वांना संस्मरणा हीच खरी आहे, बाकी त्यांना पूर्ण नाही काय नाही. हे आमच्या सद्गुरूंनी लिहून दिलं आहे. सद्गुरू म्हणजे विश्व विश्वाचे मालक, त्यांनी सांगितले. तुम्ही आता काय करायचं ठरवा,
निंदक घेतील तुझी परीक्षा तोल सावरी घसरू नको. रडण्यारासे हसवी ऐसा श्री अडाणेश्वर सोडू नको.
बस.
एखादा समजा या भक्ती मार्गात नसेल पण इतर भक्ती मार्गात असेल तर अशा वेळी सद्गुरू त्याचं काम करतात का? कारण मी हा प्रश्न विचारण्याचं मुख्य कारण असं आहे की दादाजी की घेवो कोणतेही नाम वाचा प्रसाद फलतो अडाणेश्वराचा, कारण अनंत नावांचा नावाडी हा Adaneshwar असं आपल्या स्तोत्रामध्ये आहे.
आता याला माझं उत्तर आहे. याला मला सगळेच लोक विचारते पहिल्यापासून की दादाजी घेऊ कोणती नाव वाचा प्रसाद फलतो, मग आणि आम्ही नाव समजा बाब्या घेतलं तरी ते अडाणेश्वरांकडे जाणार, राजा म्हटलं तरी ते Adaneshwar जाणार नाही. प्रश्न असा आहे, लक्षात ठेवा, माझ्या बाबतीत जे घडतं ते कोणाचा मुलगा आला तर अरे हा तुझा चांडाळ केव्हा आला रे, जरा अरे तो वडर कुठे गेला रे, तर मी चांडाळ आणि वरद म्हणतो, वडर म्हणतो, त्या मुलाच्या बापाला किंवा आईला कळतं हे मुलाला माहीत आहे, त्यांना कळतं की हा चांडाळ वडर म्हणजे हाच. आम्ही जी नावं घेतो गणेश, शंकर किंवा बाब्या किंवा त्यांना खुद्द Adaneshwar माहीतच नाहीये. ज्याने अडाणेश्वरची भक्ती केली, ज्याने Adaneshwar पाहिले किंवा भक्ती केली त्याला कळतं हे कोण आहे ते. मग त्या मला माहिती आहे काही लोक दादू म्हणतात, काही म्हणतात अडाणी म्हणतात. आपल्या प्रिय माणसाला आपण वाईट आपण वाटेल ते बोलतो. पण जशी एक स्त्री आपल्या नावाला राजा, राजू म्हणत असेल, याचा अर्थ राजा की ते दुसऱ्या वाक्यात तो प्रिय माणसालाच ते शब्द कळणार. तुमचा प्रिय मनुष्य ठरलाय काय? हे जे दुसरे लोक आहेत त्यांचा प्रिय मनुष्य भी कोणाची भक्ती करतोय ठरलाय का त्याला विचारा. ते म्हणणार बाबा आम्ही देवीची करतो, आम्ही साईबाबाची करतो, आम्ही तर रवळनाथाची करतो. मग तुम्ही वाक्याचे असे शब्द बोलत आहे उपयोग नाही. मी सद्गुरूंची करतो आणि मग मी सद्गुरूंना बाबू म्हणतो, दादू म्हणतो, चालेल, कुठलंही नाव घ्या. इवन मी माझ्या संसारात होतो, आम्ही बायकोला ग दुष्टे असे हाक पडणार, प्रिये असे नाव म्हणतात, अगं मला छेडू नको ग महालक्ष्मी, अगदी जसं अगं माझी आई. पण ते शब्द तिला कळतात, कारण ती ज्या बाईला म्हणतो ती बाई स्थिर आहे, ती बाई कोण आहे माहीत आहे. हे जे लोक दुसरं नाव घेतात ना त्यांना कुठले नाव नको, काही स्थिर नाही. आणि कुठलंही नाव मग उद्या काही वाटतील नाव ते कशा शिवाय द्यायच्या, कुठल्या बऱ्याच शिवाय आहेत ना, शिवाय घ्यायच्या आणि ते दादाजी जातात. तुमचा दादाजी आहे का तर तुमचं नाव वाटेल ते जायला लागणार. हा शब्द लक्षात घ्या. घेऊ कोणत्याही नावाचा प्रसाद फलतो अडाणेश्वरचा. पहिलं तुमच्या अडाणेश्वरची भक्ती आहे तरच तुमचं कुठलं नाव जाणार.
नाही तर Adaneshwar भक्ती नाही आणि तू कुठलं ते आधार करणार, मी माझं मी बाब्या नाव घेतले दादाजी पोचत नाही. हे लक्षात ठेवा. सद्गुरू तुम्हाला केव्हा जाणार? आता सद्गुरूची भक्ती सद्गुरूंच्या दिलं आहे. तुम्ही कोणतेही नाव घेतलं, संताला एक शरण गेलात, त्याचं काम सद्गुरू करतातच. जो सद्गुरू अडाणेश्वरच्या भक्ताला जात करतो त्याचे Adaneshwar काम आधी आधी करतो, आणि जो सद्गुरू अडाणेश्वर शरण जातो त्याचे काम करण्याचा प्रश्नच उभा नाही. पण एक करता घेऊ कोणती नावात हे चालणार नाही. तुम्हाला अडाणेश्वरच आहे तोच तो संताला देखील करतात, तो संत अडाणेश्वरची हे करून त्या संताला शरण गेलं पाहिजे. नाही तर असं चांगला एक संत आहे, पैसे लोकांना देतो, पुष्कळ सरकारी कामात काही काही लोक संत असतात, ते नाहीत. जो Adaneshwar भक्त आहे तोच संत होता. आणि तुमची खाती तुमची भक्ती त्या Adaneshwar पाहिजे तर काही नाव घेतलं तर होतं.
तरी म्हणजे कुठल्या भक्ताने या भक्ती मार्गात यावं अशा प्रकारे आत्ताच आपण म्हटलं की दोनशे एकवीस त्या संदर्भात थोडंसं मार्गदर्शन आपण करा.
हे लक्षात ठेवायचं की आम्हालाही पुष्कळदा वाटायचं की हा माझा मित्र आहे, हा माझ्या बायकोचा भाऊ आहे, हा माझ्या बहिणीचा नवरा आहे, हा माझा साहेब आहे, त्यांनी सगळ्यांनी भक्तीत यावं. नाही, ते भक्ती येणार त्यांचे कार्यकाळ ठेवले आहेत, त्यांच्यासाठी रिझर्वेशन आहेच. पण आपण व्यवहारिक जगात आहोत, आपल्याला कळत नाही तो माझा भाऊ आहे, त्याचं कधी चांगलं झालं पाहिजे, किंवा माझे साहेब आहेत, साहेबांकरता केलं म्हणजे साहेबाला बरं वाटेल, अजिबात नाही. हे ज्या शब्दाला ते पटत असेल म्हणजे सद्गुरू भक्ती काही मागायचं नाही, तुमचं मन शुद्ध करण्याकरता यायचं असेल त्यांनीच Adaneshwar भक्ती लागावे. आग्रह तर नाहीच, जबरदस्ती तर मुळीच नाही. तुम्ही भक्तीत आला नाहीत तर तुमचं मी काय वाटेल ते वाटेल करेन. तलवार आणि कुराण किंवा आर्य अग्रतो शत्रू म्हणजे त्याच्या शापादपी शरादपी की त्यांचं असं होतं पूर्वीच्या लोकांचं, ते पूर्वीचे ब्राह्मण लोक आर्य लोक अगतो शत्रू वेदा हा चार वेद त्यांच्या तोंडावर, पश्चात सशरम धनु आणि पाठीमागे धनुष्य आणि सशरम बाण असत. इदम क्षात्रम इदम इदम ब्राह्मम, हे क्षात्र तेज आणि हे ब्राह्मतेज, शापादपी शरादपी म्हणजे जो काय झालेत शाप तरी देऊ की बाणानं मारू. आणि इकडं मुसलमानचं किंवा काय लोकांचं तलवार किंवा कुराण, दादांचं काहीच नाही, तलवार नाही, कुराण नाही, किंवा शाप नाही, शर नाही. यायचं या, नाही तर तुमचा काय मार्ग आहे तो तुम्ही स्वीकारा. कळलं? आम्ही पुष्कळ विचारायचं, हे करत नाही ना तुझं वाटोळ होईल, नाही नको वाटोळ व्हायला, काय व्हायचं ते वाटोळ होऊ दे, गोल होऊ दे, रेक्टँग्युलर होऊ दे, अष्टकोन होऊ दे, आपला प्रश्न नाही.
आणि जबरदस्ती तर मुळीच नाही, आत्मसंयम, आत्मीयता, स्वयं अनुशासन, स्वयंशुद्ध व्यवहार, स्वयं नीती नियम, स्वयंशिस्त, स्वयंशुद्धता, स्वयं पवित्रता नियम, सदूची आस्था, सदूचे ध्यान, स्वयं मनोनिग्रह निगम, हेच आहे.
अप्रतिम दादाजी, अप्रतिम.
बाकी दुसरं काही नाही. स्वतःचे नाक्यम, स्वतः सगळं राज्य तुम्ही गाजवा तुमच्यावर, तुम्हीच सगळे नियम करा, तुम्हीच सगळं करा.
दादाजी, भक्ती करावी भक्ती करावी अशा संदर्भातलं आपण नेहमी म्हण म्हणत असता किंवा आपण त्याप्रमाणे मार्गदर्शन करत असता, तर भक्ती कशा प्रकारे करावी आणि कशा प्रकारे करू नये अशा संदर्भात थोडंसं मार्गदर्शन आपल्या अमृतवचनामध्ये आहे का?
हो आहे. खरं म्हणजे सगळं अमृत भक्ती करतच आहे, पण एकशे पण त्यातलं मी एकशे छत्तीस जाऊन मला अनुभव आलेला असतो तो की मी बघतोय काही लोकांच्या मनात काही काम असतं, ते सांगत नाहीत, पण त्या भक्ती करता दादाजींकडे येतात. झालं दादाजी माझं काम झालं की तुमचे पैसे आणि सगळं माझ्याकडे. म्हणून दादाजी सांगितलं, एखादे काम मनाशी धरले आणि ते झालेच पाहिजे, त्यासाठी भक्ती करायची नसते. तर मनातले काम क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, द्वेषभाव घालवण्यासाठीच भक्ती करावी लागते. हे ज्यावेळी तुम्ही सांगता तेव्हा निम्मे भक्त घरात जातात निघून की भक्ती तुम्हाला हे घालवण्याकरता आहेत, हे घाणेरडे रोग हे जाण्याकरता भक्ती आहे, त्याच्याकरता सद्भक्ती आहे. जर तुम्ही अहंकार आणि आळसाच्या आधी होऊन भक्ती करणार नाही म्हणत असाल तर तो तुमचा निव्वळ भ्रम आहे. कारण तुम्हाला भक्ती करावीच लागणार, कारण करावीच लागणारच आहे. जो म्हणतो मी भक्ती करणारच नाही त्याला यमराज असे फटके देतो की त्याच्या आईचे दूध सुद्धा आठवण येत नाही. मग त्याला दूधही दिसत नाही, उपाशीच राहावे लागते. मग तर त्याला भक्तीकडे यावेच लागते. तेव्हा मग सदूचे नाव सुद्धा आठवत नाही, मग सगळीकडे भटकत फिरावे लागते. जर त्याचे भाग्य जोरात असेल तर, किंवा पूर्वजन्मीच्या भक्ताची भक्तीची थोडीफार पुण्य असेल तर एखाद्या सद्भक्ताची भेट होते. तो सद्वृत्ती सद्वृत्ती स्थिर झाल्याच पाहिजे, तेव्हा कुठे त्याच्या मुखात सद्गुरू नाम पडते. जशी जशी मग तो सद्वृत्ती करतो तशी तशी त्याच्या शरीरावर कांती होते व तो आतून तेजस्वी होतो. हे प्रत्येक शब्द सावकाश वाचून दररोज वाचला पाहिजे, तर तुम्हाला भक्ती म्हणजे काय ते कळेल. केवळ कामाकरता भक्ती होणे चूक आहे.
ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.